नमस्कार, मी उर्मिला कानेटकर. फिल्टर कॉफी हे पहिलं माझं नाटक रंगभूमीवरती माझं पदार्पण होत आहे 6 एप्रिलला. तर मी सगळ्या प्रेक्षकांना सांगेन, नक्की थिएटरमध्ये येऊन नाटक बघा. आम्ही सगळे खूप मेहनत करतो आहोत. महेश मांजरेकर या नाटकाचे दिग्दर्शक आहेत, प्रोड्युसर आहेत आणि सो एक वेगळं नाटक आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत. मला खूप दडपण आलं आहे कारण हे माझं पहिलं नाटक आहे, पण मी खरंच खूप उत्सुक आहे. तर फिल्टर कॉफी या नाटकाचा प्रयोग बघायला थिएटरमध्ये नक्की या. Thank you.
नमस्कार, मी विराजस कुलकर्णी. महेश वामन मांजरेकर लिखित दिग्दर्शित फिल्टर कॉफी हे थ्रिलर ड्रामा असलेलं नाटक आम्ही लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येत आहोत. 6 एप्रिलपासून या नाटकाचे सगळीकडे प्रयोग आम्ही करणार आहोत. आणि महेश सरांचं नाव अटॅच असलं की प्रेक्षकांना ज्या वैविध्यपूर्ण विषयांना हे नाटक हाताळेल असं तुमच्या मनात जे येत असेल ते सगळ्या नाटकात असणार आहे. त्याचबरोबर या नाटकातला जो थ्रिलर एलिमेंट आहे त्यासाठी प्लीज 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 या नाटकाची सुरुवात तुम्ही मिस करू नका आणि शेवट अर्थातच कोणाला सांगू नका. यामध्ये मी एक अत्यंत वेगळं पात्र साकारत आहे. त्या पात्राबद्दल मी काहीही सांगितलं तरी नाटकाबद्दलचा स्पॉयलर दिला असं होईल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की आजपर्यंत मला असा रोल करताना तुम्ही कधी बघितलं नसेल. मागच्या वर्षभरात गालिब असेल किंवा वरवरचे वधूवर असेल, ह्या माझ्या दोन्ही नाटकांना ज्या पद्धतीने तुम्ही उदंड प्रतिसाद दिलात, जे प्रेम दिलं, तेच प्रेम आता माझ्या या नाटकाला तुम्ही द्याल याची मला खात्री आहे. पण ह्या नाटकामधून घेऊन जाताना मात्र तुम्हाला एक अविस्मरणीय अनुभव नक्की मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे प्लीज या बघायला फिल्टर कॉफी.
कॉफी हे माझं नवीन नाटक मी लिहिलेलं, मी दिग्दर्शन केलेलं, हे मी करतोय. खूप एक्सायटेड आहे. खूप वर्षापूर्वी मलाच ह्या नाटकात काम करायचं होतं, काही झालं नाही त्यावेळी. आणि मग वाईट होत होतं की वाईट वाटतच होतं की एक नट म्हणून ते एक चांगला प्लॅटफॉर्म होता, पण ते राहिलं. आत्ता पुन्हा मी जेव्हा ते वाचन केलं त्याचं, ते इतकं रेलेव्हंट आहे आत्ता आणि मला वाटलं ते नाटक येणं खूप गरजेचं आहे. आणि खूप म्हणजे जेव्हा 8 महिने मी ट्राय करत होतो कास्ट जागेवर आणणं, तसे ॲक्टर मिळणं, एकत्र मोड बांधणं, आणि सडनली मग आपण खूप स्ट्रगल करतो आणि सडनली काही काही गोष्टी खूप सोप्या होतात ना. तर उर्मिला मला भेटली का नाटकाच्या शोला, तिला विचारलं करतेस का, ती हो म्हणाली. विराजस हा सिनेमा ऐकवायला आला, त्याला विचारलं काय करतो, नाटक करशील का, हो. विक्रम गायकवाड नेमकं त्याला तो म्हणाला मला वेळ आहे, माझे तर सिरियल संपते, तो आला. कुणाल मेश्राम आला, अंकिता आली, आणि ती मोठ इतकी सुंदर बांधली गेली. आणि 6 एप्रिलला ते नाटक ओपन होतं आहे दीनानाथला. तर तुम्हाला विनंती आहे की या नाटक बघा, आवडेल तुम्हाला नाटक. आवडलं तर नक्कीच लोकांना सांगा, नाही आवडलं तर काही तुमच्या सूचना द्या की कसं आपण जास्त बेटर करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकिता लांडे. येत्या 6 एप्रिलला आमचं नाटक म्हणजेच फिल्टर कॉफीचा शुभारंभाचा प्रयोग आहे, तर तुम्ही जाऊन ते नक्की बघा. माझा जेव्हा आत्ता मी प्रेस कॉन्फरन्सला आलो, जेव्हा मी ते वाचलं, मी ते लिहिलेलं महेश वामन मांजरेकर सादर करीत आहेत, ते जे वाचून जी फिलिंग होती ना, ती मी शब्दात नाही सांगू शकत. It's very overwhelming. खूप भारी वाटते मला. आणि जे माझे को ॲक्टर्स आहेत आणि सरांनी लिहिले आणि डिरेक्ट केले, म्हणजे ह्याच्यापेक्षा भारी मी debut I cannot ask for. So खूप भारी. तर तुम्ही हे नाटक 6 तारखेला येत आहे, आमचा प्रयोग सुरू होणार आहे तेव्हापासून, तर तुम्ही भरभरून गर्दी करा आणि पहा. Thank you.
Filter coffee या नाटकासंबंधी जर सांगायचं म्हटलं तर लेखन आणि दिग्दर्शन हे महेश मांजरेकर साहेबांचं आहे आणि असं नाटक अनेक वर्षानंतर जे एक विश्वसनीय नाव आहे आपल्या मराठी इंडस्ट्रीमधलं मांजरेकरांचं, ते स्वतः हे नाटक घेऊन येत आहेत. ज्यावेळेस हे मला नॅरेट केलं गेलं त्यावेळेस त्याचा जो विषय होता तो इतका अचंबित करणारा आहे की त्यातून मला ही ऑफर नाकारता येणं शक्य नव्हतं. माझं हे पहिलं नाटक आहे. रितीशा प्रॉडक्शनच्या नावाखाली हे आम्ही नाटक करतो आहे आणि हे पहिलं माझं नाटक, त्याच्यामध्ये मला महेश मांजरेकरांचा सारखा लेखन आणि दिग्दर्शन हे मराठीतलं एक मोठं ब्रँड मला मिळालं आणि त्याचंच खरं तर मला एक आनंद वाटतो आहे. या नाटकामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडून आलेल्या आहेत किंवा वेगवेगळे विषय घेतलेले आहेत. त्याचबरोबर आजच्या या तरुणाईचे कान पकडण्याचा हा एक मंत्र यातून मिळतो आहे. सर्वसाधारण या सामाजिक विषयामध्ये जी काही आपली परंपरा आहे किंवा सन्मान आहे किंवा आपण जर नैतिक अनैतिकतेचे विषय जे घेतो ते यातून हळूहळू उलगडत जाणारा हा विषय आहे आणि याचा सुरुवात आणि याची शेवट इतकी अचंबित करणारी आहे की एवढ्या चांगल्या प्रकारे स्वतः पॉईंट टू पॉईंट आणि page to page Mahesh sir गेलेले आहेत याच्यातून. त्यामुळं ही जी कलाकृती घडणार आहे ती फार वेगळी आहे आणि टेक्निकल लेवलवर तर ती अति भयंकर होणार आहे की आत्तापर्यंतच्या नाट्यक्षेत्राच्या निर्मितीमधला वेगळा पैलू आपण या नाटकाच्या संबंधातनं सुरू होणार आहे. जर आपला नाटकाचा पडदाच बाजूला सरला की त्याचबरोबर लोकांच्यामधून अचंबित होणारा सेट या नाटकाचा आम्ही बनवत आहोत.
शीतल तळपदे सरांचं नेपथ्य आहे, मोडक सरांचं संगीत आहे. अशी टेक्निकल खूप मोठी बाजू याच्यामध्ये घेतलेली आहे. सुदैवानं माझ्या याच्यामध्ये उर्मिला कानेटकर ह्या प्रथमच व्यावसायिक नाटकात येत आहेत आणि त्यांचा एक तरुण वर्ग जो आहे किंवा त्यांचे जे फॉलोअर आहेत हे त्यांना पाहण्यासाठी नक्कीच उत्सुक असतील. आणि हा जो विषय त्या घेऊन येत आहे तर तो तितकाच विषय चांगला असल्यामुळे किंवा लोकांच्यामध्ये तितका आजच्या घडीला तो गरजेचा असल्यामुळे यामध्ये त्या फार वेगळ्या पद्धतीनं काम करतायत. आणि आज मी एक सर्व नाट्य रसिकांना हीच विनंती करेन की आपण थिएटरपर्यंत या आणि या नाटकाचा एक प्रयोग पाहून पहा, आपल्याला नक्कीच अचंबित करेल आणि सुखावह देईल की जेणेकरून नाट्यनिर्मितीमध्ये सुद्धा असा एक प्रवास सुरू झालेला आहे असं मला वाटतं. या नाटकाचा पहिला आमचा शुभारंभाचा प्रयोग विलेपार्लेच्या मंगेशकर नाट्यगृहामध्ये 6 एप्रिल रोजी सुरू करत आहोत. आपण शुभारंभाच्याच प्रयोगाला जर आलात तर आपल्याला याच्यामध्ये खूप आनंद लुटता येईल असं माझं वैयक्तिक मत आहे.